सोलापुरातले हद्दवाढ भागातले बारा गावांचा सिटी सर्वे सर्वे करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड तयार करून सात बारा उतारा तयार करण्यासाठी हा प्रकरण अनेक वर्षापासून पेंडिंग आहे. मी गेल्या दहा बारा वर्षापासून ह्याचा पाठपुरावा करत आहे की हद्दवाढच्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावा, अजून सात बारा उतारा मिळावा. ह्याचं कारण एक आहे की त्या ठिकाणी आम्ही राहायला आता तीस चाळीस वर्षापासून राहत आहोत. गुंठेवारी प्लॉट घेऊन ग्रामपंचायत असताना बारा ग्रामपंचायतमध्ये लोकांनी हदवाड करून मड्डी वस्ती करून त्या ठिकाणी स्थायिक आहेत, राहायला आहेत. पण त्यांच्याकडे फक्त महानगरपालिकेची टॅक्सीची पावती आहे, भोगवटदार म्हणून नाही, मालक म्हणून नाही. यासाठी माझा लढा होता. गेल्या पंधरा वर्षापासून हे लढा लढतोय की ह्या लोकांना न्याय द्या, ह्या लोकांना तुम्ही काही करून प्रॉपर्टी कार्ड करा, तयार करा. कारण बँकेचा लोन असू द्या, बांधकाम परमिशन असू द्या, हे सगळं पेंडिंग पडलं आहे. परंतु या ठिकाणी जर प्रॉपर्टी कार्ड तयार झाला, अजून सात बारा उतारा झाला, सिटी सुरू झाला, तर ह्या लोकांना त्याचा न्याय मिळतोय. कारण त्यांना बँकेतून लोन काढता येत आहे. अनेक प्रकरण त्यांच्यासमोर आहेत, हे सगळं कुठेतरी मार्गी लागतात. यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करत असताना महाविकास आघाडी सरकार आली दोन हजार एकोणीसला. आल्यानंतर मी त्या त्या ठिकाणी पाठपुरावा केलो. आमचे बाळासाहेब थोरात ते महसूल मंत्री होते, माननीय माजी गृहमंत्री सुमन शिंदे यांचा लेटर पॅड घेऊन मी त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे घेऊन पाठपुरावा केलो, अनेक महिने त्यांच्याकडे फिरलो, मग कुठं तर त्यांच्याकडे मंजुरी मिळाली. ते मंजुरी मिळाल्यानंतर मग मी जमाबंदी आयुक्ताकडे आलो. तो चोकलिंगम साहेब होते जमाबंदी आयुक्त, त्यांच्याकडे मी कमीत कमी सहा महिने चक्कर मारलो. मग त्यांनी सुद्धा मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर पैसे भरायचे कोण, मोजणीला पैसे भरायचे कोण, हा प्रश्न निर्माण झाला. त्या ठिकाणी अगोदर काढले त्यांनी नऊ कोटी रुपये भरायचे म्हणून, नंतर सुधारित केले की बाबा तुम्हाला पंधरा कोटी साडे चौदा कोटी भरायचे म्हणून. मग हे काय करायचं म्हणून तिने आदेश आणला. आदेश होऊन मी महानगरपालिकेच्या बोर्डामध्ये ठेवलो. बोर्डामध्ये तो बोर्डमध्ये मंजूर करून घेतलो की महानगरपालिकेने हे पैसे टप्प्याटप्प्याने शासनाला भरावा आणि त्यामधून संपूर्ण हद्दवाढ भागाचा मोजणी करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड तयार करून द्यावा, असं जनरल बोर्डामध्ये एक मताने मंजूर करून घेतलो. घेतल्यानंतर मग आयुक्तांना रिक्वेस्ट केलो. आयुक्त पैसे भरायला तयार नव्हते. आयुक्तांना रिक्वेस्ट केलो मी. रिक्वेस्ट केलो केल्यानंतर आयुक्तांनी पाच कोटी रुपये शासनाला भरले. पाच कोटी भरले, कामाला सुरुवात झाली. जागा नव्हती यांना. मग इथं कामात हॉटेलच्या वर मी त्यांना आयुक्तांना सांगून जागा दिलो. जागा काम चालू झाला, पण काम चालू झाला सरकार तो पडली, भाजपचा सरकार आला, ट्रिपल इंजिन सरकार आल्यानंतर तो काम थांबला. तो थांबला, आता पण थांबलाय. मग आता मी चळवळ निर्माण केल्यानंतर आता तो मी उपोषणाला बसणार आहे, हे थेट कलेक्टर साहेबांना जाऊन सांगितलं तुम्ही. मग साहेबांनी तो पाठपुरावा केला. आता तिने आम्हाला शब्द दिलाय की आम्ही आठ ते पंधरा दिवसामध्ये हे पूर्ण काम चालू करणार आहे.
सगळी टीम आलेली आहे. त्या टीमाला काम, काम कामाला लावून पूर्ण आता नेहरू नगर जे आहे, नेहरू नगर, कमलानगर हे बेसवर अगोदर घेणार आहे. ते संपल्यावर मंजेवाडी घेणार आहे. मंजेवाडी मोठा आहे, सर्वात मोठा मंजेवाडी आहे, मंजेवाडी घेणार आहे. मंजेवाडी करत ते बारा गावं पूर्ण करणार आहे. याला कालावधी किती लागेल हे सांगितलं नाही, पण तो लवकरात लवकर तो कामाला सुरुवात होईल. अजून नागरिकांना एक खुशखबर आहे की हे झाला की काम त्यांना प्रॉपर्टी काढून सातबारा उतारा मिळणार आहे. माझा मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांशी भांडतोय, अधिकाऱ्यांशी भांडतोय की लोकांना त्रास होत आहे, तुम्ही ताबडतोब करून द्या. ते माझा नेहमी त्यांच्याशी वाद होता. परंतु आता कुठं तर आम्हाला एक चांगला अधिकारी भेटलाय पवार म्हणून, ते आता आम्हाला शब्द दिलाय की आम्ही लवकरात लवकर चालू करतो. पण पेपरात काय आलंय की मंजुळीचं नाव नाही आहे. आज एक लोकमतला बातमी आली, म्हणजे मंजुळी तर प्रथम आहे, मी मंजुळीत राहतो, मंजुळी तर सर्वात मोठा मत हे एरिया आहे. तर तिने म्हणले नाही, अगोदर आपण कमलानगर घेऊ, नंतर मंजुळी घेऊ, मंजुळी समजा तर बाकी गाव घेऊ, शब्द दिले. यासाठी थोड्या दिवसामध्ये सुद्धा मंजुळीचं काम चालू होणार आहे, यासाठी कोणीही यात शंका नाहीये. परंतु नागरिकांनी याच्यावर सहकार्य करावा. ते डोम पद्धतीने करणार आहे. डोम पद्धतीने सर्वे करून पूर्ण मग ते मॅन्युअली घेणार आहे. मॅन्युअली ज्या ठिकाणी झाड आला तर ते दिसल्यानंतर जागेवर माणूस जाऊन चेक मोजणी घेणार आहे, मोजणी करून त्यात जॉईन करणार आहे. म्हणजे जवळजवळ ते पूर्ण बारा गावाचा डाटा तयार करून मग शासनाकडनं मंजुरी घेऊन प्रत्येकाला सात बारा उतारा अजून प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे.